इतना बड़ा था, लय मोठा असेल.
कितना बड़ा
जाळा बहुत आहे.
या अंदर है मालूम है कितना क्या है, कैसे आग?
हाँ, बनावत का नहीं खाना। अब माई बेटा सताई सताई ना आला तर। हाँ, कि दोनों जने बैठ के सताई।
घुगरकरांचं आहे ना इथे आलो आपण. संकेत घुगरकरांचं इथे बंगलो आहे आणि त्या बंगलोवरून आपल्याला थोड्या वेळापूर्वी कॉल आला होता. तर त्यांनी सांगितलं तिथे एक मोठं नाग आहे, परंतु इथं थोडेसे ब्लॉक बाजूला घेतल्यानंतर कळलं आपल्याला तो नाग नाही आहे, धामण आहे. बिनविषारी जातीमधला तो साप आहे, परंतु घराच्या आसपास शेतामध्ये सापडणारा हा साप आहे. आणि कधी कधी धामण असे उन्हाच्या वेळेस मात्र सावलीमध्ये येऊ शकतात. ब्लॉकच्या खाली जास्त थंडावा असतो. आणि समोर तुम्हाला दिसतंय की अतिशय छोट्याशा जागेमध्ये तो साप बसलेला आहे. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण कधी कधी साप मात्र अशा पद्धतीने बसू शकतात. तर हा साप देखील अतिशय ब्लॉकच्या इथे बसलेला आहे. त्याचा आपण ब्लॉकमधून बाहेर घेऊ आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण तो ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा, फोटो काढण्याचा किंवा त्याला हात लावण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे. याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात. आणि पुन्हा एकदा नमूद करतो की हा साप शक्यतो मानवी वस्तीच्या आसपास फिरणारा हा साप आहे किंवा मानवी वस्तीमध्येच सापडणारा हा साप आहे. आणि याला जास्त उंदीर आवडतात, त्याच्यामुळे कदाचित उंदरांची शिकार घेण्यासाठी अशा प्रकारचे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. समोर तुम्हाला दिसते इथे की मोठ्या आकाराचा, एवढा फार मोठा नाही आहे, एक मध्यम आकाराचा हा धामण आहे. आणि रंग जर पाहिला तर खालची बाजू थोडीशी पिवळसर आहे. आणि अशा प्रकारचे साप कधीकधी आपल्या राहते घराजवळ येऊ शकतात. तर समोर घेताना तुम्हाला दिसतंय की धामण एक विशेष प्रकारचा आवाज काढते, तो स्पष्टपणे आपल्याला ऐकू येतो आणि हाताला पण त्याची जाणीव होते.
दादा वीडियो, दादा वीडियो.
गुरगुरण्यासारखं ते आवाज काढतात आणि कधी कधी ते आपल्याला चावण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. इथं तो चिडला आहे, अंग फुगवतोय आणि अंग फुगवल्यानंतर त्याचे तोंडाकडची बाजू दिसते तुम्हाला की तोंडाकडची बाजू निमुळते, थोडीशी बारीक आहे आणि मानेकडचा मागचा भाग मात्र थोडासा फुगीर होत गेलेला दिसतो.
समोर तुम्हाला दिसते ही तोंडाकडची बाजू आहे, ही थोडीशी आकाराने कमी असते आणि मान सोडून बाकीचं शरीर मात्र ते थोडंसं जाडसर असतं. आणि नेहमीसारखं वैशिष्ट्य आहे की जो भाग त्याला दिसेल त्या भागामध्ये ते गाठ मारण्याचा प्रयत्न करतात. याला स्काउट not म्हणतात. आणि अशी गाठ जर त्यांनी पक्की मारली तर ते सोडवण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे ओढताण करण्याची गरज नाही आहे. त्याला जर आपण सैल सोडून दिलं तर ती गाठ काय करतात ते त्या ठिकाणी सैल करतात आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतात. समोर तुम्हाला दिसतंय धामण पाच रंगामध्ये सापडतात. काळा आहे, हिरवा आहे, लाल आहे, तपकिरी आहे आणि पिवळसर आहे. तर हा थोडासा तपकिरी रंगाचा हा साप आहे. त्याच्या शेपटीकडचं एक गडद रंगाचं डिझाईन आपल्याला स्पष्टपणे दिसतं. या डिझाईनवरनं पण आपल्याला कळतं की हा धामण साप आहे, पण सर्वसामान्यांना मात्र डिझाईनवरनं अशा प्रकारचे साप ओळखू येत नाहीत. याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. या ठिकाणी आपण किट नसल्यामुळे आपण त्याला बॉटलिंग करतो या ठिकाणी आणि बॉटलिंग करून त्याला सुरक्षित ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याला निसर्गामध्ये आपण सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतोय की सापांविषयी काही माहिती नसेल तर सापांच्या जवळ जाण्याचा मात्र प्रयत्न करायचा नाही आहे.
कोणता या?
धामण आहे,
काय सामान आहे का?
धामण आहे, धामण.
वाटलं बरं.
संकेत घुगरकर यांच्या बंगल्याजवळ जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.